नमस्ते फ्रेंड्स, श्रावण महिना आला की आपल्याकडे सगळीकडेच उत्साह जाणवतो आणि सुरू होतात मंगळागौर, हरतालिका, गणपती, नवरात्र, दसरा आणि मग दिवाळी. या प्रत्येक सणात प्रत्येक स्त्रियांना वाटतं की आपण सुंदर दिसावं, चेहऱ्यावर तेज असावा. पण आजकाल रासायनिक उत्पादने वापरून आपली त्वचा अजून कोरडी आणि थकलेली दिसते. म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास घरगुती फेस पॅक. पाच नैसर्गिक घटकापासून बनवलेला हा फेस पॅक त्वचाचा रंग उजळवतो, टॅनिंग कमी करतो आणि नैसर्गिक चमक वाढवतो. आपण इथे साहित्य पाहू. पाच ते सहा मखाण्याचा पावडर एक चमचा असला पाहिजे. मसुरीची डाळीचा पीठ एक चमचा, बदाम चार ते पाच, टोमॅटोचा ज्यूस एक ते दोन चमचा, ताज्या ॲलोवेराचा गर एक ते दीड चमचा. रात्री मखाणे, मसुरीचं डाळ आणि बदाम एकाच वेळेस भिजवावा. सकाळी हे घटक वाटून घ्यावा आणि त्यात टोमॅटोचा रस आणि ॲलोवेरा जेल घालून त्याचा पेस्ट तयार करून घ्यावा. पेस्ट अगदी स्मूथ आणि चेहऱ्यावर सहजपणे लावता येईल असा असावा. पॅक चेहऱ्यावर लावते वेळेस हात आणि चेहरा दोन्हीही स्वच्छ धुवून घ्यावा. चेहऱ्यावर तेलाने हलकासा मसाज करावा. आता हे पेस्ट चेहऱ्यावर आणि गळ्यावर लावावा. पंधरा ते वीस मिनिट ठेवून थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यावा. या फेस पॅकचा उपयोग आठवड्यातून दोन वेळेस करा. थोड्याच वेळात तुमच्या चेहऱ्यामधील एक नैसर्गिक चमक दिसू लागते. सर्वात इम्पॉर्टंट, मखाणे अँटीऑक्सिडंटनं भरलेली हे वृद्ध त्वचाच्या लक्षणापासून वाचवतो. सेकंड इन्ग्रेडियंट मसूर डाळ. हे त्वचाचा रंग उजळते आणि डेड स्किन काढण्यास मदत करते. तिसरा आहे बदाम. हे त्वचाला पोषण देतात आणि सौम्य स्क्रबिंगसारखे काम करतात. चौथा आहे टोमॅटो, नैसर्गिक टोनर. तो त्वचावरील टॅन कमी करतो आणि पिंपल्सवरील देखील फायदेशीरच आहे. पाचवा ॲलोवेरा, सर्वात शांत आणि थंडावा देणारा घटक. त्वचाला हायड्रेशन देते आणि इन्फ्लेमेशन कमी करते. ज्यांना कोणत्याही घटकांचे ॲलर्जी असेल तर, विशेष बदाम, टोमॅटो डाळीची ॲलर्जी असेल तर काही गोष्ट टाळाव्यात. ज्यांना टोमॅटोचा ॲलर्जी असेल तर टोमॅटो काढून त्याला गुलाबजल पण वापरू शकता. तर फ्रेंड्स, चेहऱ्यावर पॅक लावा आणि कसा वाटला हे कमेंट करा. Thank you.